सात रस्त्याला आणि तो आपल्याला त्या नवदुर्गांचं दर्शन देणार आहे. आणि
ही जी मूर्ती आहे माऊलीची, ही अखंड हिंदुस्थानातली एकमेव मूर्ती आहे. ह्या मूर्तीची दुसरी प्रतिकृती तुम्हाला कुठेच मिळणार नाही अखंड हिंदुस्थानामध्ये.
करेक्ट करेक्ट
बघितलं की पाककला पाककला स्पर्धा, महिलांच्या सर्व स्पर्धा, परत मग तुमची फुगडी होते, मंगळागौर होते, सगळ्या गोष्टी इथे होतात.
का हा बरोबर.
सिद्धेश हळदणकर म्हणून त्याने स्वतःच्या हाताने प्रत्येक मित्रांना घेऊन एकत्र येऊन त्याने पूर्ण केलेलं आहे. आणि आम्ही जो केलेला आहे देखावा आहे त्याचं नाव आहे शीश महल.
मुंबईमध्ये जेवढ्या देव्या बसत नसतील तेवढ्या देव्या सात रस्ता विभागामध्ये बसतात.
हम्म बसतात जास्त ना गुगल
महालक्ष्मी आहे आणि आमची सात रस्त्याची नवलाई आहे.
नवलाई. हॅलो भाई लोक, तर Me Prathamesh Boltoy या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे आणि मी तुमचा आवडता प्रथमेश. अजून काय बोलू, आज आपण चाललोय देवीच्या मंडपात दर्शन घ्यायला आणि तेच ते आपलं जे गणपतीला आपण कसं जायचो तसे सेम आपण आता देवीच्या मंडपात चाललोय. आणि ही सर्वात चांगली गोष्ट म्हणजे जेव्हापासून मी ब्लॉग स्टार्ट केलेत तेव्हा खूप सारे फॉलोअर्स, खूप सारे आपले लोक आहेत ती आपल्याला जोडली गेले. त्यामधलाच एक माणूस आपला जो सात रस्त्याला आपल्याला भेटलेला, जो आपला जवळचा असा माणूस झालाय, तो भाग्येश पाटकर म्हणून आहे. आता भेटायला चाललोय आपण सात रस्त्याला आणि तो आपल्याला त्या नवदुर्गांचं दर्शन देणार आहे. आणि कसं काय आहे, कसं काय मंडळ आहेत, कशा त्या मूर्त्या असतात आणि ज्या काय म्हणजे देवींचं दर्शन त्याबद्दल जी काय माहिती आहे तो स्वतःहून मला बोलला की दादा आपण भेटूया आणि मग आपण एकत्र दर्शन घेऊया, तर प्लीज तू ये. आणि तेच खूप बरं वाटतंय की गणपतीच्या त्या व्लॉगनंतर, त्या प्रतिसादानंतर असं देवीच्या मंडपात आम्ही जायचो, पण असा असा जो आपुलकीचा बुलावा आहे तो त्याने दिलेला आहे. तर आपण चाललोय त्याच्याकडे. तर भाग्येश येतोय आता सात रस्त्याला. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट, आपली लक्ष्मी, आपली गौराई नवसाची काय दिसते बघा. बाबू दाखव ना यार, काय शपथ, हा हा हा. आणि मी श्वेता, आपल्यातला एक मेंबर फक्त कमी आहे आज, सुयश, तो बिचारा नाही येऊ शकत, पण आकाश आपल्याबरोबर येतोय. तर आपण जाऊया फटाफट. तर आपला मित्र आपल्याला भेटलेला आहे आज, भाग्येश पाटकर म्हणून. सात रस्त्याच्या नवदुर्गा आहेत, तर ते आपल्याला आज भाग्येश फिरवणार आहे. भाग्येश, तुला काय याच्याविषयी?
अ, दादाला मी फोन केलेला, दादा गणेशोत्सवात आलेला आहे, तर मी दादाला फोन केला की तू ये सात रस्त्याच्या नवदुर्गा बघ.
हां,
आपल्याकडे मुंबईत जसं नवरात्र होत नाही ना दादा, तसं आपला फक्त सात रस्त्यात होतो.
खरंच खरंच खरंच.
म्हणजे जर लालबाग जर गणेशोत्सवासाठी असेल ना तर सात रस्ता नवरात्रीसाठी आहे.
वा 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 वा. ही लाईन ही लाईन मला आवडली स्पेशल. खेतवाडी जेव्हा चौदा गणपती आहेत ना, तसेच सात रस सात रस्त्याच्या आपल्या नऊ देवी आहेत तशा ह्या नवदुर्गा आहेत. त्यांनी सांगितलेली ही मला खरंच आवडली त्याची. आणि बोल पुढे.
तर आपण आज पाहूया, पहिली आपण सुरुवात करणार आहोत महाराष्ट्रातली नाही तर हिंदुस्थानातली सर्वात प्रसिद्ध देवी सात रस्त्याची माऊली.
हा, कुठली? हा, सात रस्त्याची.
तुला नावाने थोडंफार समजलं असेल, पण जेव्हा तू मूर्ती बघशील ना तेव्हा तुला लगेच समजेल का आम्ही असं बोललो हिंदुस्थानातली सर्वात प्रसिद्ध देवी.
हा, खरंच खरंच खरंच. आणि मी याचा व्हिडिओ बघून आलोय, स्पेशली याचा व्हिडिओ बघून आलोय. खरंच मूर्ती जी आहे ना ती कमाल, म्हणजे आता मला आतमध्ये जाऊन असं वाटतं कसं अंगावरती काटा येणार आहे माझ्या स्वतः जाऊन. चला आता बघूया मग. चल चला बागेश बरोबर.
चालेल, चल. लाईट दिसते, तू लांबून जर कॅप्चर केला ना त्यात नाव आहे सात रस्त्याची माऊली.
हम्म ओके,
फोटो घे ना.
thank you so much.
नमस्कार, मी आशिष नरे, सातरस्त्याची माऊली मंडळाचा सचिव. मंडळ यंदा त्रेसष्टावा नवरात्र उत्सव साजरा करत आहे. मंडळाचं महत्त्वाचं म्हणजे ही जी मूर्ती आहे माऊलीची, ही अखंड हिंदुस्थानातली एकमेव मूर्ती आहे.
वा,
ह्या मूर्तीची दुसरी प्रतिकृती तुम्हाला कुठेच मिळणार नाही अखंड हिंदुस्थानामध्ये.
Correct correct.
आणि तिचं जे रूप आहे हे जिवंत स्वरूपात आहे. बघायला गेलात तर तिचे पाय, तिचे दागिने, तिचं जे साड्यांचं वैभव आहे.
आणि ही जी मूर्ती तुम्ही आता म्हणजे लॉकडाऊन नंतर जी चेंज झाली त्याचा एक हे सांगाल तुम्ही?
बघा, ही मूर्ती जी आहे ही मूर्ती आमची स्वतःची आहे आणि तिची डाय जी आहे मूर्तीची ती आमची स्वतःची आहे.
हां,
तिचे कॉपीराईट्स आम्ही करून घेतलेले आहेत.
ओके,
ओके, ती आहे उभ्या स्वरूपात. कोविडने प्रशासनाने हे निर्बंध लावले होते की मूर्ती ही चार फुटामध्येच असली पाहिजे.
केली पाहिजे, करेक्ट,
तर उभी मूर्ती जी आहे आमची ती साडेपाच फुटाची मूर्ती आहे. तर ती मूर्ती चार फुटामध्ये बसवायची कशी हा मोठा प्रश्न निर्माण झाला होता. त्यावेळी आमच्या डोक्यात अशी आयडिया आली की उभी मूर्ती आपण बसवली तर ती चार फुटात नक्कीच बसेल.
बरोबर.
आणि ती बसवली आम्ही मूर्ती. आणि ती बसल्यानंतर ते तिने जे रूप घेतलं, तेजस्वी रूप घेतलं, आज त्या रूपाचा पूर्ण अखंड हिंदुस्थान पूर्ण हे झालं आहे.
खरंच खरंच. त्यांना आणि हे जे शृंगाराने करता तुम्ही, हे तुम्ही स्वतःहूनच करता असं ऐकलं?
हां, ही आमच्या मंडळातली मुलंच करतात.
वा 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 वा.
ओके, म्हणजे त्याचं प्रत्येक एक एक दागिन्याकडे लक्ष, बारीक लक्ष देतो आम्ही. मी तुम्हाला आवर्जून सांगेन की ह्या शुक्रवारी आहे ना कोळी लुक या देवीचा आहे, तर ते कोळी लुक अनुभवायला नक्कीच या.
ओके,
म्हणजे अखंड मुंबईकर इथे येतात आणि कोळी बांधव जे आहेत आपल्या मुंबईतले ते सगळे इथे येऊन त्या माऊलीची पूजा अर्चा करतात त्या दिवशी.
नक्की,
आणि माऊलीचं सजीव रूप आम्ही करण्याचा प्रयत्न करतो.
वा वा, नक्की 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 नक्की.
तर नक्कीच या तुम्ही कोळी लुक
तुम्ही ह्या आवर्जून तुम्हाला स्वतःहून कळेल. आणि मला हे मी ऐकून होतो फक्त, पण जेव्हा इकडे आलो ना तेव्हा खरंच अंगावरती काटा आला. आणि त्या माऊलीचं जे स्वरूप रूप बघितलं त्याने खरंच खूप भारी वाटलं. आणि ह्या ह्या ज्या गोष्टी आहेत तीन चार ना, ह्या खरंच त्याच्या महत्त्वाच्या, हां या महत्त्वाच्या गोष्टी आणि ह्या खरंच अनुभवायला मिळाल्या.
अनुभव.
आणि हे तुम्ही लाइटिंगचं हे काय बोललात, लाइटिंगचं जे असतं,
ही जी लाइटिंग आहे ह्या लाइटिंगमध्ये आहे ना माऊलीचा चेहरा दिसतो.
हां
जर तुम्ही लांबून बघाल ना, म्हणजे अगदी दोन ते तीन किलोमीटरवरनं ही लाईट बघाल ना तर माऊलीचा चेहरा दिसतो या लाईटवरती.
हां, तर ही पण खरंच वा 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 वा
मंडळाचं नाव येतं सातरस्त्याची माऊली, तिच्या एका रूपात कोटी जन्माची पुण्य आहे. ही आमची टॅगलाईन आहे आणि त्या टॅगलाईनला साजेसं असं तिचं रूप आहे.
वा.
पण हे हे जे लाईटीचं म्हणजे आवडलं आहे, युनिक गोष्टी आहेत या खरंच. या कुठल्याच असं मंडळात कुठे बघायला मिळत नाही, तर ह्या मंडळात बघायला मिळालं आणि खरंच खूप भारी वाटलं यांना भेटून पण. Thank you thank you so much.
धन्यवाद.
ते इकडे कसं आहे की आता आता तुम्ही बघितलं की पाककला पाककला स्पर्धा, महिलांच्या सर्व स्पर्धा, परत मग तुमची फुगडी होते, मंगळागौर होते, सगळ्या गोष्टी इथे होतात.
का हा बरोबर. Thank you so much. Jai Jai. Thank you so much, thank you so much.
नमस्कार, माझं नाव आकाश अरुण आमकर. मी श्री रामभक्त सेवा मंडळाचा विश्वसाचा सेक्रेटरी. आणि यावेळी जर तुम्ही बघत असाल आमच्या या देखावा, हा सगळा आमच्याच मुलांनी केलेला देखावा आहे.
वा
सगळं कलाकार आहेत, आमच्या मंडळाचा एक कार्यकर्ता आहे आदेश हळदणकर म्हणून, त्याने स्वतःच्या हाताने प्रत्येक मित्रांना घेऊन एकत्र येऊन त्यांनी पूर्ण केलेला आहे.
वा वा.
आणि आम्ही जो केलेला आहे देखावा आहे त्याचं नाव आहे शीश महल.
Okay, Sheesh Mahal.
हां हां पूर्ण सफेद रंगाचा वापर करून आणि छान अशी रोषणाई करून आम्ही जेवढा छान करू शकतो तेवढा आम्ही करायचा प्रयत्न केलेला आहे. प्लस जर तुम्ही बघाल तर आमचं देवीचं रूप हे यावेळी खूप खूप खुललेलं आहे. यावेळी जे विशाल शिंदे जे आहेत, जे त्यांनी खास त्यांच्या त्यांना आम्ही मूर्तिकार नाही म्हणत, त्यांना आम्ही जादूगार म्हणतो, कारण त्या मूर्तीमध्ये, निर्जीव मूर्तीमध्ये सजीवपणा आणायचं काम ते करतात.
Okay, nice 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 nice.
So त्यांच्यामुळे आज ही जी मूर्ती आहे खूप रेखीव झालेली आहे आणि लोकांना प्रचंड आवडते.
वा, खरंच खरंच खरंच
तर तुमच्या माध्यमातून मी सांगायला मला आवडेल सगळ्या लोकांना की तुम्ही प्लीज सात रस्त्यामध्ये या आणि आमच्या भवानी मातेचं दर्शन नक्की घ्या.
दर्शन.
धन्यवाद.
Thank you so much तुम्ही आणि तुम्ही बोलवल्याबद्दल आम्हाला thank you आणि सत्कार केल्याबद्दल पण thank you so much.
खूप खूप आभार. धन्यवाद, धन्यवाद.
तर ह्या विभागामध्ये म्हणजे मला मला असं वाटतं की मुंबईमध्ये जेवढ्या देव्या बसत नसतील तेवढ्या देव्या सात रस्ता विभागामध्ये बसतात.
बसतात, बरोबर बरोबर.
आणि कसं झालंय की हा मुंबई म्हणजे मुंबईमध्ये आपण बघितलं तर लालबाग, परळ, गिरगाव हा सगळं गिरणगाव आहे.
हम्म करेक्ट.
गिरणगावात आपल्यासारखी कष्टाळू लोक, गिरणी काम करणारी लोक, मग त्यांच्याकडे उत्सव साजरी करण्याची एक कला होती.
लोक. कला होती.
म्हणजे आपली जी परंपरा कोकणातून आली आहे किंवा कोणत्याही जिल्ह्यातून आले, गावातून आलेली आहे, ती या मुंबईने आपलीशी करून घेतली.
गावातून, हा बरोबर बरोबर.
आणि ती आपलीशी करून घेतल्यामुळे काय झालंय, ते कल्चर आज आज जेनझी आलेत.
करेक्ट, बरोबर. हम्म हा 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 बरोबर बरोबर बोललात, बरोबर बोललात.
म्हणजे आपण बघतोय की जेनझी, पण ती मुलं पण आज भले सोशल मीडियामध्ये जास्तही असतील, पण ज्यावेळी ते लोक एखाद्या मंडळामध्ये ॲक्टिव्ह होतात, त्या मंडळामध्ये ॲक्टिव्ह झाल्यानंतर बऱ्याचशा गोष्टीमध्ये ते म्हणजे कुठेतरी कल्चर आज आपण हे सांभाळलं पाहिजे आणि या येणाऱ्या पिढीने ते कुठेतरी पुढे नेलं पाहिजे.
हा. हम्म नेलं पाहिजे.
म्हणून या सात रस्ता विभागामध्ये जेवढे उत्सव होत आहेत ते उत्सव मला वाटतं की मुंबईतील, महाराष्ट्रातील सगळ्या लोकांनी येऊन ते पाहावे आणि ते त्याचा आनंद घ्यावा.
हम्म खरं खरंच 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 खरंच. चला आता मग काय बघ, कुठली बघतोय आपण?
पण आता तिसरी
आपण सात रस्त्याची नवलाई.
नवलाई. ओके.
तिसरी नवदुर्गा आणि अं,
बरोबर.
सात रस्त्यातलं पहिलं नवरात्रोत्सव मंडळ आहे.
ओके, म्हणजे ह्यांनी स्टार्ट केली नवरात्री.
हा, गणेशोत्सव सुरू झाला आधी, त्याच्यानंतर जो उत्सव दुसरा मोठा उत्सव सुरू झाला तो नवरात्रोत्सव, ते हे मंडळ.
हम्म. ओके, नवलाई.
जास्त ना गोकर्ण स्टोरी आत्ता कळते लोकांना. हा, आणि ते पण मुर्डेश्वरला आणि गेल्यावरती कळते ते. त्या साईडला आहे ना ते. हा, गणपतीला मारलेलं.
स्टार्ट.
मी सचिन गोरुले, बाल उत्साही नवरात्र उत्सव मंडळाचा विश्वस्त. हे आकाश शिंदे, हे सुद्धा विश्वस्त आहेत. अं, अमर कुवेसकर हे अध्यक्ष आहेत मंडळाचे यावर्षीचे. त्यांचे उपाध्यक्ष विक्रम परियार आहेत. मंडळाबद्दल माहिती द्यायची म्हणजे सात रस्ता विभागातलं पहिला सर्वात अं, पहिलं मंडळ नवरात्र उत्सव मंडळ हे आमचं आहे. नवरात्र उत्सव एका चाळीत चालू होऊन ते आता मोठा आमची वास्तू झाल्यावर इथे चालू झालेलं आहे.
करेक्ट.
म्हणजे हे आमचं सत्तावन्नावं वर्ष आहे.
वा.
आणि अं, रावण जो कैलास पर्वत हे करतो गोकर्ण, त्याची ही थीम केलेली आहे आम्ही.
गोकर्ण, हा हा, Okay, nice.
आणि मूर्तिकार आमचा यावर्षी अं, नवीन आहे, उमेश मोहिते म्हणून आमची मूर्ती साकारली आहे.
हम्म.
आमचा स्वतःची डाय आणि साचा होता, पण ती साडेतीन फुटाची होती.
वा. ओके.
पण सगळं त्या ह्याच्यात तेव्हा मी मंदिरात देवी बसवायचं म्हणून ती मंदिर सूट होत होती.
हम्म.
आता आमचं ते मंडपाची हे बघता आम्ही देवीचं रूपच बदललं आणि देवीचं नाव सुद्धा सात रस्त्याची नवलाई म्हणून जवळजवळ तीन चार वर्षापासून आम्ही ते हे केलं.
ओके. वा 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 वा. आणि त्रिशूळचं तुम्ही बोललात ते त्या दिव- ते मगाशी.
ॲक्च्युली त्रिशूळ आम्ही ह्या वर्षी आम्ही ती थीम ठेवली की आपलं काय वेगळे पण करता येईल, त्यासाठी हे म्हणजे ओळख देवीची, त्यासाठी आम्ही हा त्रिशूळ नवीन तऱ्हेने बनवून घेतला.
हा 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 हा. वा वा वा.
कैलाश पर्वत आहे, हा माझा त्रिशूळ शंकराची निशाणी.
हो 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 हो.
गोंधळ, जागरण, हरिनाम अं, हे असतो. आणि या शनिवारी साईच्या भजन आहे, हे आमचं दुसरं वर्ष आहे.
ओके.
आणि मंडळाचं सामाजिक कार्य म्हणजे आम्ही आनंद मेळा एक उत्सव चालू केला की आनंदाचा दिवस म्हणून
आनंदाचा दिवस, आनंदाचा दिवस.
आनंदाचा दिवस.
जे लहान मुलं आहेत, जे अठरा ते बारा वर्षाचे, ज्यांचं काही नाही, त्यांना आम्ही इथे आणणार आहे मानखुर्द एका संस्थेमधून.
हम्म. वा
त्यांना इथे आणणार आणि त्यांच्यासाठी सगळं फन अँड फेअर ऑर्गनाईज केलेलं आहे. त्यांना अल्पोहार, त्यांच्यातर्फे देवीची आरती होईल, त्यांना स्टेशनरीचं जेवढं लागेल ते सगळं साहित्य आम्ही आणणार आहे.
वा.
त्यांच्या सुखदुःखात सामावून होऊन काय त्यांचं कसं असते दिनचर्या, आपली कशी असते, हे लोकांना पण किंवा आमच्या विभागातल्या मुलांना पण समजलं पाहिजे की त्यांची लाईफ आणि आपल्या लाईफमध्ये केवढा जमीन आसमानाचा फरक आहे.
फरक आहे. वा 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 वा.
एक सामाजिक त्यांना पण मदत व्हावी आणि आपल्या पण मुलांना त्याची जाण व्हावी म्हणून हा आम्ही उत्सव चालू केलाय. फक्त जर कम्पेअर केलं, जसे बाजूबाजूला गणपती आहेत, तसे सात रस्त्यात बाजूबाजूला आणि सगळे मंडळ आपापल्या परीने व्यवस्थित उत्सव साजरा करतात.
बाजूबाजूला आहेत.
तर तुम्हाला तुमच्या माध्यमातून एक सांगेन की तुम्ही एकदा सात रस्त्याला या.
वा.
सात रस्त्याला आलात तर तुम्हाला नवदुर्गाचं दर्शन होईलच.
दर्शन मिळेल.
प्राचीन मंदिर आहे त्याचं पण होईल. आणि म्हणजे तुम्हाला इथे आल्यानंतर हा
तुम्ही पण अनुभव अनुभवा की सात रस्त्यात
अनुभव.
काय काय हा.
काय काय
आणि काय
आणि आमचे जे दोन कार्यक्रम आहेत, साईच्या भजन आहे शनिवारी आणि रविवारी जो आनंदाचा दिवस आहे, त्यात तुम्ही या.
हम्म. नक्की नक्की नक्की.
म्हणजे तुम्हाला पण समजेल आणि आमच्या तरुण मुलांना, या मुलांना की काय
काय असतं.
मार्फत लोकांना अजून कळेल की आम्ही काय प्रयत्न करतोय.
बरोबर बरोबर बरोबर.
विभाग तुमची आतुरतेने वाट बघतोय.
अरे वा वा.
भाविकांच्या स्वागतासाठी आम्ही सर्व सात रस्ताकर सज्ज आहे.
वा वा वा, सगळे रेडी आहेत म्हणजे. चला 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 चला.
माते की
जय जय जय, विजय असो. बागेश, आता कुठे चाललोय आपण?
आता आपण चाललोय.